आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
बेटी बचाव बेटी पढाव सांगली जिल्ह्याच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त मिरजमध्ये महापालिकेच्या महिला सफाई कर्मचाऱ्यांना साडी चोळी देऊन त्यांना गौरवण्यात आले. नियमितपणे शहराची स्वच्छता करणाऱ्या सफाई महिला कर्मचाऱ्यांचे पाय धुण्यात आले. हळदी कुंकू लावून त्यांचा सन्मान करण्यात आला. भाजपचे ज्येष्ठ नेते मोहन वनखंडे यांच्या नेतृत्वाखाली माजी नगरसेविका अनिता वनखंडे यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळेला महापालिकेच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर अंजली धुमाळ यांनी महापालिकेच्या स्वच्छता करणाऱ्या महिला कर्मचाऱ्यांना आरोग्यविषयक माहिती दिली. नुकत्याच झालेल्या रांगोळी स्पर्धाचे बक्षीस वितरण व नूतन पदाधिकारी निवडपत्र यावेळी पदाधिकाऱ्यांना प्रदान करण्यात आले. यावेळी ज्ञान प्रबोधिनी या शाळेतील शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या उपायुक्त स्मृती पाटील, आरोग्य अधिकारी doctor Anjali Dhumal, doctor Ravi Tate, Sagar Vankhande, Digambar Jadhav, PSI Swapna Adsule, माजी नगरसेविका अस्मिता सलगर, माधुरी वसगडेकर, रुपाली देसाई यांच्यासहित महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
नमस्कार. आज 8 मार्च जागतिक महिला दिन. महिला दिनानिमित्त आम्ही आज या ठिकाणी सर्व भाजप पक्ष, भारतीय जनता पार्टी पक्षाच्या वतीनं बेटी बचाव बेटी पढावतर्फे आज आम्ही मिरज विधानसभा क्षेत्रातील सर्व सफाई कर्मचारी महिला यांचे साडीचोळी देऊन सन्मान आणि सत्कार केलेले आहेत. सांगली महापालिकेच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर धुमाळ मॅडम यांचंही या महिलांना आरोग्याविषयी खूप छान असं मोलाचं मार्गदर्शन त्यांनी दिलेलं आहे. तर या ठिकाणी इथं सर्व शाळेचा, सर्व आमच्या ज्ञानप्रबोधिनी आणि प्रज्ञाप्रबोधिनी शाळेचा स्टाफ हाही या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचाही आम्ही आज महिला दिनानिमित्त सत्कार केलेले आहेत. त्याचबरोबर बेटी बचाव बेटी पढाव जे आम्ही कार्यकारिणी केलेली आहे, त्यात पदवाटपाचा कार्यक्रमही आज या ठिकाणी झालेला आहे. आणि जो आम्हाला आज इथं महिलांचा सत्कार करण्याची जी संधी मिळाली, ज्या सफाई कर्मचारी महिला आहे, खरोखरच त्यांचं खूप अभिमानाची गोष्ट आहे की त्या आसपासचा बाजारचा बाहेरचा परिसर जे छान आणि स्वच्छ करतात, त्यामुळे आम्ही असं मोकळा श्वास घेऊ शकतो. खरंच त्या महिलांचं खूप करेल तितकं कौतुक थोडंसं आहे. आज या ठिकाणी सर्वच पक्षाच्या सर्व पदाधिकारी महिला, बेटी बचाव बेटी पढावच्या सर्व पदाधिकारी महिला या ठिकाणी इथं उपस्थित आहेत. त्यांच्याही सर्व महिला दिनाच्या वतीनं आम्ही त्यांच्याही शुभेच्छा देतो आणि परत एकदा मी 8 मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून इथं सर्व महिलांना शुभेच्छा देते. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर अंजली धुमाळ. आज महिला जागतिक दिनानिमित्त बेटी बचाव बेटी पढाव या संस्थेतर्फे सर्व सफाई कर्मचाऱ्यांचे सत्कार समारंभ घेण्यात आला. या निमित्ताने मला स्वच्छता कामगारांना त्यांच्या आरोग्याविषयी कशी काळजी घेतली पाहिजे यासाठी मार्गदर्शन करण्यात आलं. कारण सध्या आपल्या शहराचं आरोग्य सुधारण्याचं कार्य आपल्या स्वच्छता भगिनी करतात, तर त्यांच्याही आरोग्याची काळजी घेणं फार अत्यंत आवश्यक आहे. त्या संदर्भात त्यांना आरोग्याच्या काही टिप्स सांगण्यात आल्या आणि त्याच्यामुळे ज्यांचं आरोग्य हे सदैव चांगलं राहील यासाठी त्यांना मार्गदर्शन करण्यात आलं आणि त्याचा त्यांनी आपल्या रोजच्या जीवनामध्ये कसा उपयोग करावा, छोट्या छोट्या गोष्टीतून त्यांनी कसं ते आपल्या आरोग्याकडे बघावं या संदर्भात त्यांना मार्गदर्शन केलं आणि त्यांना खरंच त्याचा भविष्यात उपयोग होईल असं मला वाटतं आणि त्यांनी त्याचा उपयोग करून घ्यावा अशी मी त्यांना आवाहन करते. नमस्कार.